आम्ही मराठी माणसं राजांसाठी आणि स्वराज्यासाठी आपला जीव
नमस्कार मित्रांनो, मी विक्रांत. कसे आहे तुम्ही सर्वजण? तुम्ही छान असाल. मित्रांनो, मी आज तुम्हाला 2-3 मिनिटाचा हा व्हिडिओ बनवतोय. त्या व्हिडिओमधनं मला सांगायलाही लाज वाटते. आज पाठीमागं आपल्या बघत आहात श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा आहे. आज त्यांच्या समोर उभा राहून मी काही गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. त्या अगोदर आपण महाराजांसाठी एक घोषणा करूया. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहानाधीश्वर महाराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहानाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर मित्रांनो, हे व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आता जी चाललेलं आहे हे खूप वाईट पद्धतीत चाललेलं आहे, त्यासाठी निशब्द आहे मी. आणि जे कोलकातामध्ये जे घडलेली घटना आहे ही अतिशय निर्दयी आहे, त्यासाठी मला माझ्याकडे कुठले शब्द नाही आहे. अहो, ज्या आज श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या स्वराज्याच्या काळामध्ये जर परस्त्रीकडे असं जर वाईट कुणी बघितलं, कुणी काही केलं तर त्याचा आधी चौरंग करायचे, दोन्ही हात कलम करायचे, गुडघ्यापासून पाय काटून टाकायचे आणि त्याला गडावरनं फेकून द्यायचे. ही ती शिक्षा असायची. आज महाराजांनी आपल्याला शिकवलं नाही मित्रांनो. आज एक मराठा मावळा म्हणून मी सांगतो की जेही कोणी ही कृत्य करतंय त्यांनी आज आपल्या घरी माता बहिणी आहेत, दुसऱ्याची ही जी माता आहे ती परस्त्री ही आपली बहीण म्हणून असं ती याकडे बघा. खूप वाईट चाललेलं आहे. आज ज्या आपण बातम्या बघत आहे न्यूजमध्ये, याने असं केलं, या माणसानं तसं केलं, तर जो व्यक्ती करत आहे, सरकार तर काही करत नाहीच, पण त्या व्यक्तीचा डायरेक्ट त्याला फाशी तरी द्या, त्याला नाहीतर डायरेक्ट मारून तरी टाका. असं कृत्य करणाऱ्याला अजिबात याच्यामध्ये थारा नाही. ज्या श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केलं आणि हे स्वराज्य स्थापन एवढं सुंदर करून सगळ्याला एक जगण्याचा चांगला एक अधिकार दिला, आज या ह्याच्यामध्ये सगळ्यांमध्ये वाईट अशा गोष्टी घडतात आणि सगळी लोकं बघत राहतात, व्हिडिओ काढतात. पण मित्रांनो, असं करू नका. हे वाईट वेळ त्यांच्यावर आलेले आहे, कदाचित आज आपल्यापर्यंत येऊ शकते. आज प्रत्येकाने एक दांडकं घेण्याची एक ही आहे, रोडवरती या. रोडवरती आल्यानंतरनं जो कोणी असा वाईट वागतोय त्याच्याबद्दल तुम्ही तिथंच त्याला कठोर शिक्षा द्या, जेणेकरून हे पुढं पाऊल पडणार नाही. अहो, किती नालायक लोक आहेत.
कोलकात्याचं जाऊन द्या, कोलकात्याचं घडलेलं घटना तर बेकार आहेच, डॉक्टर ही त्यांनीही केलं नाही. आणि लहान लहान ज्या मुली आहेत, ज्यांचं 4 वर्षाचं वय आहे, 5 वर्षाचं वय आहे, स्कूलमध्ये शिकायला जातात, या नालायक लोकांनी ह्यांनाही सोडलं नाही. त्यांना कसं कळत नाही, अरे ज्या माणसाने केलं आहे त्याला त्याची मुलगी असेल ना घरी, तर तुझ्या मुलीवर असं वागलं तर तुला कसं वाटेल? तर मला सगळ्यांचं एक मराठा मावळा म्हणून सांगण्याचं एक विनंती करतो मी सगळ्यांना, जर असं काही दृश्य तुमच्या पुढं दिसलं करताना तर त्या व्यक्तीला सोडू नका, डायरेक्ट त्याची तिथं शिक्षा करा. हा खूप सुंदर, जर सगळ्यांनी एकत्र आलं तर एकत्र आल्यानंतर जी प्रकार जो घडणार आहे हा प्रकार खूप मोठा आहे, तो व्यक्ती आपल्यातनं सुटणार नाही. पुन्हा एकदा मी सांगतो, श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी जशी शिक्षा द्यायची सेम शिक्षा अशी सरकारने द्यायला पाहिजे, अजिबात त्यांना सोडलं नाही पाहिजे, जेणेकरून जो करणारा जो कृत्य आहे दुसरा माणूस ते कृत्य करणार नाही. आणि हे सर्व जे आता वुमन्स आहेत, ज्या लेडीज आहेत, त्यांना एक प्रोटेक्शन मिळेल. आज त्यांच्या पोटी आपण जन्म घेतला आणि जन्म घेऊन असे जे प्रकारचं घडत असतील तर ह्यासारखी नालायक बाब कुठं नाही आहे. त्यामुळे प्रत्येकाने वुमनचा एक आदर करा. परस्त्री जी आहे ती माता बहीण आहे आपली, त्याप्रमाणे ती इकडे बघा आणि त्यांनाही हेल्प करत जावा. आणि मला एक सांगायचं आहे, जर सरकारचं काय करत नसेल तर प्रत्येक लेडीजने शस्त्र प्रांगत विद्या शिका आणि स्वतः संरक्षण स्वतः करा. ज्या मुली आहेत त्यांनी जर तेवढं जर करता नाही आलं तर एक ब्लॅक बेल्ट म्हणून कराटे लावा, जेणेकरून स्वतः संरक्षण तुम्ही स्वतः करा, पण त्या पुढच्या व्यक्तीला अजिबात सोडू नका. तर चला, धन्यवाद मित्रांनो. हा मी व्हिडिओ बघितला, चांगले कमेंट करा, कमेंट जरूर करा मित्रांनो. कमेंट केल्यानंतर मला कळेल. मला एक असं वाटलं की कुठंतरी मलाही खूप वाईट म्हणतात ना की माझ्यापाशी शब्द नाही. हे जे आता घटना घडतात सगळ्याला जाऊन मी सांगू शकत नाही, पण माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून जी कोण यूट्यूबमधनं जे माझा व्हिडिओ बघणार आहे त्यांनी जरूर कमेंट करा, पण नेहमी परस्त्रीचा आदर करा. धन्यवाद. श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.